माझे मित्र डॉक्टर पवार, गावचे सरपंच, आजी माजी सरपंच, पंचायत सदस्य, प्रतिष्ठित मंडळी, गावचे सर्व ज्येष्ठ मंडळी, बंधू भगिनींनो, विद्यार्थी मित्रांनो, मी खरोखरच सदगदित झालेलो आहे. या पुण्यभूमीत पाऊल टाकताच खरं म्हणजे नाव ऐकलं आणि माझ्या मुलाने मला फोनवर सांगितलं की तुम्ही नाशिकला जाता, जवळ खलप हे गाव आहे. तर म्हटलं बघून येतो. आणि इथं येताच न जाणे एक प्रकारची जवळीक मनामध्ये निर्माण झाली की हो, हे खरंच आपलं गाव असावं. माणसं येत जातात, कधी एका ठिकाणी राहत नाहीत. मायग्रेशन ज्याला आजच्या जमान्यामध्ये आपण म्हणतो, तशी माणसं इकडची तिकडची तिकडची इकडे येत असतात. कोण कुठले देव जाणे. गोव्यामध्ये खलप आडनावाची माणसं अवघीच आहेत. आणि म्हापसा शहर जे आहे, आपण ऐकलं असेल कदाचित, ह्या शहरामध्ये ह्या लोकांचा राबता आहे, तिथं निवासी तिथले आहेत. आम्ही इतिहासाचा मागोवा घेण्याचा प्रयत्न केला. एक ताम्रपट हाती आला. खलप नावाचा कोणी मूळ पुरुष असावा, तो कदंब राजांचा मंत्री होता. गोव्यावरती जे कदंब राजांचं राज्य होतं ते बाराव्या शतकात तिथं ते मंत्री होते. त्या राजांचे भृत्य असा त्यांचा उल्लेख संस्कृतमध्ये त्या ताम्रपटामध्ये आहे. आणि त्यांच्यावर जबाबदारी सोपवली होती त्या राजाने आपली नवी राजधानी वसवण्याचं काम. पणजी शहर जे आहे त्या पणजी शहराची तटबंदी त्यांनी केली असा उल्लेख सापडतो. ओल्ड गोवा जी प्रमुख गाव जो आहे किंवा जुनी राजधानी गोव्याची आहे, तिथे ते का बांधकाम केले का तिथे राजधानी वसवली असा उल्लेख आहे. एक मोठा डोंगरातनं जाणारा रस्ता आहे, आज ज्याला आपण चारपदरी रस्ता म्हणू शकतो अशा प्रकारचा रस्ता आहे, तो त्यांनी काढला असं म्हणताय. बंदर आहे. आणि शेवटी त्यांच्या नावे वसवलेलं एक गाव आहे खलपपूर म्हणून, तिथं पणजीच्या जवळच आहे. आज त्याचं अपभ्रंश होऊन खलपपूरचं कालापूर असं ज्याला आज म्हणतात, परंतु जुन्या रेकॉर्डमध्ये खलप खलपपूर असं तिथं कळतं. तर तिथपर्यंत इतिहास आम्ही आलो होतो जवळपास. तशी काय वंशावळ सगळे काही सापडत नाही. कुतूहल नेहमीच होतं मनामध्ये. कदंब कुलाचा तिकडच्या एका संशोधकाने कदंब कुल नावाचा ग्रंथ लिहिला आहे. त्या कदंबकुल ग्रंथामध्ये खलप कुलाचा असा ओझरता उल्लेख सापडतो. आणि नेहमी वाटायचं आपण कोण कुठले.
म्हापसा ग्रामस्थ आम्ही जो आहोत, आमची कुलदेवता ही देवी शांतादुर्गा आहे. आणि म्हापशापासून एकदा पण पाच सहा किलोमीटर दूरवर धारगळ नावाचा जो गाव आहे तिथे एक फार मोठं प्रशस्त असं सुमारे तीनशे वर्षापूर्वीचं मंदिर त्या ठिकाणी आहे. फारच सुंदर आहे, सुबक आहे, अनेक लोक त्याला भेटीगाठी देतात. ते धारगळ गावामध्ये अशासाठी गेलं की पोर्तुगीज जेव्हा आले तेव्हा येताना त्यांनी आपली बायबलही बरोबर आणलं, बाटाबाटी झाल्या, अनेक लोक परागांना झाले, देव घेऊन पळाले. त्यामुळे म्हापसा शहरातलं देऊळ हे धारगळ या गावी गेलं आणि तिथं त्याची फार चांगल्या प्रकारे त्याची उभारणी त्या ठिकाणी झाली. जे ख्रिश्चन झाले त्यामध्ये खलपापैकी किती जण झाले असतील देव जाणे, झाले असतील काही ना काही ते झाले असतील, कारण त्या काळ काळच असा होता की एखाद्या पादरीच्या संसर्गात तुम्ही आलात आणि त्या दुसऱ्या भावाने बघितलं की हा पादरीशी बोलतोय किंवा हस्तांदोलन करतोय किंवा काही खातोय, फ्रूटसुद्धा फळसुद्धा खातो, तर त्याला बहिष्कृत करायचं, तो बाटलास. अशा प्रकारे अनेक माणसं गावचे गाव बाटून तिथे ख्रिश्चन झालेले आहेत. त्यामुळे तो इतिहास तसा काही सापडत नाही. कुतूहलापोटी मी आलो. आणि येण्यामागचा दुसरा अर्थ, हा जो सगळा नाशिक परिवार जो आहे, परिसर जो आहे, पंचवटी परिसर आहे, तो श्रीराम प्रभूंच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. त्या भूमीमध्ये वास करणारी आपण मंडळी आहात. तेव्हा आपल्या रूपाने मला राम दिसतोय, मारुती हनुमान दिसतोय, मा राम दिसतोय, सीता दिसतायत, सीतामाई दिसतायत. म्हणजे इतकं वारसा हक्काने आलेलं दाय, आम्ही कोकणीमध्ये तिकडे गोव्यामध्ये दायजा शब्द वापरतो, म्हणजे वंशपरेने जे काही आपल्याला संचित मिळतं, मग ते धनाच्या रूपाने असो, जमिनीच्या रूपाने असो किंवा संस्कृतीच्या अर्थाने असो, असं वारसा हक्काने जे आपल्याला मिळतं ते वारसा हक्काने रामापासून आपल्यापर्यंत आलेलं आहे. तेव्हा अशा भूमीला भेट देण्यामध्ये जो मला वेगळा आनंद आहे तो काही शब्दाने मी व्यतीत करू शक शकत नाही. गोव्यामध्ये श्रीरामाच्या कृपेने, शांतादुर्गेच्या कृपेने आणि खरोखरच ही कुठेतरी असा संबंध जर असेल जुन्या काळामध्ये, बघूया, थोडासा इतिहासाचा अभ्यास करण्याची मला थोडीशी ओढ आहे, प्रयत्न करीन. आपल्या कुलकर्ण्यांचे वगैरे जुने कागद जर असतील, अनेक ठिकाणी कुलकर्ण्यांचे पुस्तक असतात कुलकर्णींचे, त्या ठिकाणी गावातली सगळी माहिती जुनी असते, जर ती कुठे असेल दप्तरामध्ये पुण्यातल्या किंवा इतर ठिकाणी, तर संशोधन करण्याचा प्रयत्न करणार आहे मी. कारण खलपपुराचा आमच्याच एका कुटुंबापैकी एकाने, वामनराव खलप यांनी खलप घराण्याचा इतिहास शोधण्याचा प्रयत्न केला आणि ते इतिहास संशोधन संस्था पुण्याची जी आहे तिथं येऊन राहिले, अभ्यास केला आणि थोडीशी पुस्तकं त्यांनी केलेली आहेत, पण त्यात पूर्ण असा इतिहास त्याच्यामध्ये सापडत नाही. तर इतक्या छोट्या संख्येने असलेले खलप, त्यातला मी एक.
आणि परमेश्वरी कृपेने आई वडिलांच्या आणि पुण्यसुरीच्या पूर्वसुरीच्या पुण्याईने आमदार, खासदार, मंत्री, उपमुख्यमंत्री आणि दिल्लीमध्ये कायदा न्याय खात्याचा मंत्री वगैरे होण्याचं भाग्य लाभलं. अनेक सार्वजनिक संस्थांमध्ये काम करण्याचं भाग्य लाभलं. शाळेतली मुलं, तुमच्यासारखी मुलं माझ्या शाळेमध्ये शिकतात. तिकडच्या गावामध्ये माझ्या नावाने एक शाळा आहे, रमाकांत खलप हायस्कूल असं ग्रामस्थांनी नाव त्याला दिलेलं आहे. सगळे ही आपुलकीची सगळी भावना आहे. तिथल्या प्रत्येक इंच इंच भूमीचा फोटो संग्रही असावा माझी इच्छा आहे. आणि सुरुवातीला आपल्याला एक निमंत्रण देऊन ठेवतो. मी आलोय, स्वतःहून आलोय, आता तुम्हाला मी निमंत्रण देतोय की गोव्यात तुम्ही आमच्याकडे यायचं. कधी ते तुम्ही ठरवा. इथं तुम्ही मंदिर उभारता, त्या मंदिराशी संपर्क माझा राहीलच. मी सांगितलंय मंडळीला, फुल ना फुलाची पाकळीची काय शक्यता असेल तो हातभार तिथे लागेल. मी मुलांना इथं पाठवेन. माझी तीन मुलं आहेत, एक वकिली करतो माझ्याप्रमाणे, दुसरे दोघे व्यवसायामध्ये आहेत, तिघे जण आहेत. या जवळपास नातेसंबंधही माझे आहेत. त्यामुळे विखे पाटलाकडे तर खूप जुन्या वर्षात जुने संबंध आहेत आमचे. त्यांची जी विखे पाटील फाउंडेशन आहे किंवा प्रवरा फाउंडेशन, त्यामध्ये आम्ही दोघे ट्रस्टी म्हणून बरेच वर्ष काम करतो आहोत आणि त्यामुळे इथं येणं जाणं होतं. त्या येण्यातनं आजचा हा संबंध उघडला आणि नाव हे अकल्पितरित्या गुगलच्या आज जो काही टेक्नॉलॉजीची वाढ झालेली आहे त्यामुळे कुठलाही शब्द टाका माहिती येते. तर आमची सगळी माहिती त्या गुगलवरून आपल्याला मिळेलच, पण त्याचवेळी ही गुगलच्या खलप नावाच्या गावाची माहिती माझ्यासमोर आलेली आहे. खूप धन्य वाटलं मला. आणि एक घोषणा करतो, आजपासून हा गाव मी माझ्या नावावर करून टाकतो. चालेल ना? चालेल ना सगळ्यांना? सरपंचाची परवानगी घेतो. काही असू द्या, तुमचा समावेश माझ्या हृदयात झालेला आहे. त्यामुळे गाव माझा, तुम्ही माझं, हे मैत्री संबंध आपण टिकवून ठेवूया, येणं जाणं वाढवूया. आपण गोव्यात या, एक्सकर्शन काढा. मुलांना पण सांगतो तुम्ही या. गोवा पाहिला का कधी मुलांनी? पिकनिकला यायचं. हां, आमच्या शाळेतली सगळी मंडळी तुमच्यासारखे छोटे छोटे आहेत, त्यांचे तुम्ही स्नेही बना. सिस्टर स्कूल, सिस्टर स्कूल्स चालेल ना? सिस्टर स्कूल्स करायचं आपण आणि आपण पुढे जायचं. तर एवढा मोठा आपण स्वागत केलं, कल्पनाही नव्हती की मला असं काही इतकं होईल म्हणून. मी एवढंच म्हटलं होतं की आपण जाऊया, पंचायतीत जाऊया, सरपंचांची गाठ घेऊया, त्यांना सांगूया आम्ही अमुक अमुक. पण इथं आलो तर तुम्ही संपूर्ण गाव लुटलेला, एवढं मोठं स्वागत झालं नव्हतं, असं उत्स्फूर्तपणे कधी झालं नव्हतं. ऑफकोर्स मंत्री झालो, काय झालो, किती तो प्रकार वेगळा असतो, पण इथं एक भेटीसाठी आलो आणि आपण एवढं जे स्वागत केलं आहे हे अगदी शेवटपर्यंत काळजात राहील, एवढंच आपल्याला सांगतो. आणि पुनश्च एकदा आपल्याला म्हणतो की आपण हे नातेसंबंध वाढवूया.
भेटीगाठी चालू ठेवूया. जरूर या, गोव्यामध्ये या, माझे स्नेही पाहुणे आणि खलप बंधू म्हणून या, ते खूप नातं आहे. हां, नमस्कार.
धन्यवाद सर.